Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी पत्रकाराला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हणाले की, होय, जर पक्षाने आदेश दिले तर मी लातूर शहर विधानसभा निवडणूक लढवण्यास तयार आहे. या संदर्भात फार मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले असून खरोखर पक्ष यांना उमेदवारी देणार का आणि हे लढणार का, इकडं सगळ्याचं लक्ष लागलं असून आज भाजपच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते काय बोलले तेही पहा आणि निवडणुकीबद्दल उमेदवारीबद्दल काय बोलले तेही पहा.
आपण पुलाची दुर्गती झाली नाही, पुलाला जो अटॅच होणारा जो रस्ता आहे हा त्या भागातल्या शेतकऱ्यांनी तिथं अडवलेला होता. त्यांनी न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळं ते काम त्या ठिकाणी थांबलेलं होतं. त्याच रस्त्यावरचे अनेक ठिकाणी कामं न्यायप्रविष्ट असल्यामुळं, म्हणजे औरादच्या इथली ओपनिंग असेल किंवा त्या पुलावरचा विषय असेल, आणि जिथं काही रस्ते खराब झालेले त्या सर्व कॉन्ट्रॅक्टर्सचे त्यांचे सेक्युरिटी डिपॉझिट होते, हे सगळे थांबवण्यात आलेले आहेत. आणि ह्या सर्व कॉन्ट्रॅक्टर्सला ज्यांच्याकडनं ज्या पॅचमध्ये खराब झालं असेल ह्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी, जिथंही काम खराब झालं असेल ती मागणी माननीय गडकरी साहेबांकडे आम्ही केली आणि माननीय गडकरी साहेबांनी त्याला मान्यता दिली.
मराठा आरक्षणावरून ओबीसी विरुद्ध मराठा हा जो संघर्ष निर्माण झाला आहे, त्याला तुम्ही कशा पद्धतीने बघता? आता ही कुठं जरांगे पाटील आणखी उपोषणाला बसतो काय, एक मराठा आमदार म्हणून, एक मराठा समाजाचा व्यक्ती म्हणून तुम्ही कसं बघताय या आंदोलनाला?
नाही, आज जर आपण पाहिलं की आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगाने सरकारने निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या बाबतीतही आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की सर्वांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. निश्चितपणे आज माझी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती असेल की आज आपल्याला एकत्रित एक विचाराने कुठेही समाजामध्ये दोन चित्र निर्माण होऊ नये, हे देशाच्या हितामध्ये विषय राहणार नाही. सर्वांनी एक विचाराने एकत्रित चालायला पाहिजे. आणि त्या बाबतीमध्ये माननीय देवेंद्रजींनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्या भूमिकेशी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भूमिका स्पष्ट केली आहे, सरकारने भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे त्या भूमिकेशी सर्वजण आम्ही सहमत आहे. वेगळी भूमिका आमचं राहण्याचं कारणच नाही.
सरकारमधले मंत्री तर वेगळी भूमिका घेतोय.
नाही, तो विषय व्यक्तिगत त्यांचा विषय, पण आमची जी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेशी आमचं एकमतच सर्वांचं राहणार आहे.
देवणीला जी घटना घडलेली आहे तुमच्या संबंध लातूर जिल्ह्यामध्ये मोर्चा निघाला आहे. आपण काय आतापासून सूचना केलेली आहे का? प्रस्ताव दिला आहे?
नाही, आपण जर पाहिलं 24 तासाच्या आत त्या गुन्हेगाराला अटक झालेली आहे आणि त्याची चार्जशीट पण आता त्या ठिकाणी दाखल होत आहे. आणि फास्ट ट्रॅकमध्ये आपण हे जे प्रकरण आहे आपण फास्ट ट्रॅकमध्ये मूव्ह करतोय आणि लवकरात लवकर त्याला कायद्याच्या ह्याच्यातले जे काही शिक्षा, कडकातली कडक शिक्षा असेल ती शिक्षा त्याला होण्यासाठी आपण तशी मागणी केलेली आहे. आणि त्या स्थानिक स्तरावर घटना फार म्हणजे लातूर जिल्ह्याला एक फार म्हणजे आपल्या जिल्ह्यातली अशी घटना होणं हे म्हणजे फार वाईटच घटना आहे. याचा तर निषेध आहेच आहे, पण भविष्यात अशी घटना घडू नये म्हणून त्याच्यामुळे फास्ट ट्रॅकला घेऊन त्या गुन्हेगाराला त्याच्यावर शिक्षा होणंही आज आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्या कुटुंबाशी आपली बांधिलकी म्हणून शासनाच्याही वतीने त्या कुटुंबाला एक सहकार्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अक्का फाउंडेशनच्या वतीनेही त्या कुटुंबाला व्यक्तिगतही सहकार्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा निषेध आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करतो.
या आपल्या शहराचे जे आमदार आहेत लातूर पाटील, उस्मानाबादला जाऊन लढण्याचे म्हणजे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की माझा जन्म उस्मानाबादचा असल्यामुळे मी उस्मानाबादला सुद्धा उमेदवारी मागू शकतो किंवा लढू शकतो.
नाही, इथं बसणाऱ्या प्रत्येकांच्या जन्माच्या दाखल्यावर उस्मानाबादच लिहिलं असेल असं मला वाटतंय. म्हणजे इथं जे काही बसले असतील, म्हणजे कुणाचे दाखले जर तुम्ही काढले, इथं एवढे जे बसलेत कुणाचेही दाखले काढा, प्रत्येकाच्या दाखल्यावर उस्मानाबादच लिहिलेलं आहे, लातूर लिहिलं नसणार आहे.
काय शुभेच्छा आहेत तुमच्या मित्रांना, लातूर शहरातल्या आमदारांना?
कुणाला कशासाठी शुभेच्छा आहे?
तिकडे उमेदवार उभे करतो म्हणते किंवा तिकडे
नाही, कुठेही हे बघा, कायम व्यक्ती म्हणून सगळ्यांना, व्यक्तिगत म्हणून सगळ्यांना शुभेच्छा असतातच. त्यांनी सहज कशातून बोलले मला माहीत नाही, पण जर लढत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, काय अशी अडचण नाही. नाही, कोणतीही निवडणूक आमच्यासाठी कॅन्डिडेट हा गौण असतो, पार्टीचा सिम्बॉल हे महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं पार्टीचे कॅन्डिडेट उमेदवार हे निश्चित पक्षाचे वरिष्ठ मंडळी करतात आणि त्याची एक आमच्या ह्याच्यातली एक केंद्रीय समिती आहे. राज्याच्याही समितीकडं हा विषय नसतो की त्यांनी ती घोषणा करावी. केंद्रीय, तुम्ही आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची घोषणा केंद्रीय समितीच्या वतीने घोषणा केली जाते आणि खाली आपली राज्यस्तरावरची कमिटी त्याला मान्यता करते. त्यामुळं निश्चितपणे ही घोषणा करण्याचा अधिकार हा पूर्णपणे केंद्रीय समितीचा आहे. जे नाव त्यांनी त्या ठिकाणी निश्चित करतील तो भारतीय जनता पार्टीला आम्ही त्यांना.
मध्यंतरी चर्चा अशी सुरू होती की संजय बनसोडेंना लातूरमधून उमेदवारी द्यावी आणि भाजपची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटालाही पडेल अशी चर्चा होती, त्यावर काय आहे का?
ही जागा भारतीय जनता पार्टीच लढणार आणि भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा उमेदवार हा सर्वात अधिक मताने निवडून येणार.
या चर्चा ज्या